प्रभुदास भोईर अण्णा यांच्या वाढदिवसानिमित्त MH 46 आम्ही एकत्र संघटनेच्या वतीने वृक्षारोपण. वाहतूक संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष प्रभुदास भोईर अण्णा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले होते. तळोजा RTO कार्यालयाच्या आवारात वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पनवेल उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जयंत पाटील, सहाय्यक परिवहन अधिकारी गजानन ठोंबरे, दीपक बोंडे, सचिन विधाते, निलेश धोटे, माजी नगरसेवक रवींद्र भगत आदी उपस्थित होते. MH 46 आम्ही एकत्र संघटनेच्या वतीने 1000 वृक्ष लावण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी आम्ही 46 एकत्र संघटनेचे सर्व सदस्य, प्रभुदास भोईर यांचे हितचिंतक, मित्र परिवार शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
वाढतं प्रदूषण याला आळा घालायचा असेल तर वृक्षारोपण हे अत्यंत गरजेचं आहे. आज श्री प्रभुदास अण्णा यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या कार्यालयामध्ये 1000 झाडं लावण्याचा संकल्प सोडला आणि त्यानिमित्ताने वृक्षारोपणाला सुरुवात केली. हा अत्यंत चांगला सामाजिक उपक्रम आहे आणि असा झाडं लावण्याचा उपक्रम प्रत्येकाने आपल्या वाढदिवसाला राबवावा असं मी सगळ्यांना आवाहन करीन. हे अत्यंत चांगलं आणि हा उपक्रम राबवल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
सन्माननीय प्रभुदास अण्णा भोईर यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून 1000 झाडं लावण्याचा त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो संकल्प झालेला आहे.
खरं तर आज प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांचा वाढदिवस आणि त्यांच्या सहकार्य मित्रामध्ये मी एक मित्रच त्यांचा आहे. सालाबादप्रमाणे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. त्यात आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, वृक्ष लागवडाचा हा कार्यक्रम आवर्जून ते दरवर्षीप्रमाणे घेतात. गेल्या वर्षी त्यांनी 500 झाडांचा एक कार्यक्रम राबवला होता आणि त्यांनी म्हणजे गावागावात 500 झाडं दिली आणि यावर्षी मोठा संकल्प घेतला आहे.
मी पाटील साहेबांचा आभार मानेन, कारण की आज काही असे पावसात सुद्धा येऊन वेळ दिली आम्हाला आणि सर्व RTOच्या अधिकाऱ्यांचा आणि सर्वांचाच मी आभार मानेन, कारण की हा वृक्षारोपणचा आणि आमचे कार्यकर्ते किंवा आमच्या पक्षाची आम्हाला शिकवणच आहे का जेवढं म्हणजे समाजाला वेळ द्यायला भेटेल तेवढा वेळ देतात. जसे सुजित भगत झाले, आमचे हे झाले, म्हणजे यांची जी मेहनत आहे ते आज त्याचा श्रेय मला भेटतो. आणि मी खरं सांगतो की यांच्या जसे ते माझ्या पाठीशी उभं तसं यांच्या पाठीशी मी हमेशा उभं राहणार. आणि मला वाढदिवसाच्या निमित्ताने जे तुम्ही कार्यक्रम राबवला त्यांना खूप खूप माझा आभार आहे.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.